व्यसनाधीन गेले. त्या दारूच्या पायी व्यक्ती व्यसनाधीन गेले. काय हो? काय ते आपल्या मुलांकडून मुलींकडून काय अपेक्षा ठेवणार? ते मोठे कीर्तनकार होतील, प्रवचनकार होतील, काय अपेक्षा ठेवणार? आपण सुधारलं पाहिजे. आणि आप-, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपला बाप सगळ्या आपला बाप कष्ट करतो, पण त्या दारू पिणाऱ्या मुलांनी काय म्हणायचं, माझा बाप कष्ट करतो. अहो ते कष्ट करत असतील पण त्यांनी म्हणायचं काय? अहो त्या मुलीच्या लग्नात तो बाप रडल हे त्या मुलीला माहिती असतं, पण ती मुलगी म्हणते माझा बाप तर दारुडा आहे, त्याने माझ्यासाठी काय केलं? पण त्या बापाने आपल्यासाठी काय काय केलं असतं. पण ते त्या बापाची सर्वात मोठी चूक असती ते म्हणजे तो दारू पित असतो. तर ती दारू त्याने पिली नाही पाहिजे. दारू पिताना तो त्याच्या त्याच्या समोर त्याचे मुलं बाळ त्याची पत्नी आली पाहिजे. आपल्या घराचा मोठ्या पिढीचा उद्धार झाला पाहिजे हे त्याच्या मनात आलं पाहिजे. त्यांनी खूप आपल्या पिढीचा असा उद्धार प्रचार होण्यासाठी त्यांनी काय कष्ट घेतलं पाहिजे. जर आपण कष्ट केलं तरच आपण काहीतरी घडू शकतो, ते त्याला सांगितलं पाहिजे. अहो तो दारू पितो, मग तो दारू पितो, त्या, त्या, तो आपल्या मुलाबाळांकडून काय अपेक्षा ठेवणार? तो हे अपेक्षा ठेवणार का माझा मुलगा इंजिनियर होणार, माझा मुलगा I P S होणार? तर नाही. तर त्याच्या मनात वेगळ्याच अपेक्षा, त्या त्याला त्या दारू पिताना त्याचा मुलगा असेल का नाही हे पण सांगू शकत नाही. कारण की ते दारू सारखं एकदम एकदम घाण असं ते आपलं पाप पाप आलेलं आहे. अहो जो दारू पितो ना त्याला देव नरकात नाही, स्वर्गात पण नाही, नरकात पण नाही, त्याला देव जागाच देणार नाही. तू तसाच राहा असं म्हणेल देव. कारण की देवाला सात्विक माणसं आवडतात, देवाला खरं बोलणारी माणसं आवडतात, देवाला आदर्श माणसं आवडतात. तर तो तसा असतो का? तर नाही. तो घाण घाण शिव्या देतो, त्याच्या बायका मुलांना मारतो, चौकात जाऊन शिव्या देतो, तंबाखू खातो, रोडवर थुंकतो. तर त्याने तसं नाही केलं पाहिजे. तो तसं करतो म्हणून त्याला त्यालाच नाही तर त्याच्या अख्ख्या कुटुंबाला अख्खं गाव नाव ठेवत असतं. आणि गाव जेव्हा नाव ठेवतं त्यावेळेस त्याचा अख्खा तालुका पण त्याला नाव ठेवायला मागं पुढे पाहत नाही. म्हणून आपलं कुटुंब एवढं एवढं आदर्श पाहिजे. आदर्श कुटुंब म्हणून आपल्या गावात, आपल्या तालुक्यात आपल्या कुटुंबाची ओळख पाहिजे. आपल्या कुटुंबाची असं असं बीज लावायचं की ते वटवृक्ष झाले पाहिजे आणि त्या वटवृक्षाचे काही पाच पाच निघले पाहिजे की ते आपल्या भारताच्या भारताच्या भवित भवितव्यासाठी काहीतरी करतील. तसं आता आपण इथे सर्व आहेत त्या ह्या भारताच्या एवढे पार्ट पार्ट्स आहेत की ते आपल्या भारताचे भवितव्य. आज यातले काही कीर्तनकार होतील, काही प्रवचनकार होतील, काही व्याख्याते होतील, काही इंजिनियर होतील, काही I P S होतील.
असे कितीतरी महान व्यक्ती होतील, त्यांचं नाव मेल्यावर सुद्धा त्यांचं नाव राहील, जसं शिवाजी महाराजांचं राहील. पण त्या दारुड्याचं नाव राहणार का? जरी राहिलं दोन तीन वर्ष तरी तो दारुडा होता या नावाने राहील ना की त्याने आपल्या गावाचा उद्धार केला, आपल्या गावाचा प्रचार केला, त्या नावाने नाही राहणार, तर तो दारुडा होता त्या नावाने त्याचं नाव राहणार. रामकृष्ण.
जोरदार टाळ्या वाजवा माऊलीसाठी. खूप छान श्री माऊली. या यानंतर आपल्या समोर येत आहे ऋतुजा माऊली.
राम कृष्ण हरी. आवाज नाही आला, परत एकदा राम कृष्ण हरी. तर आज आमच्या शाळेची सहल गेली होती कात्रज येथे शिवसृष्टीला. शिवसृष्टीला जाण्या अगोदर आम्हाला एका ठिकाणी नेणार होते. त्या ठिकाणाला त्या ठिकाणाचं नाव नव्हतं माहिती आम्हाला. आणि त्या ठिकाणा त्या ठिकाणी गेल्यानंतर एक अशी आश्चर्याची गोष्ट मला वाटली की आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि एका बिल्डिंग मध्ये त्यांच्या काकूंच्या घरी गेलो आणि तिथे त्यांनी सगळ्या विज्ञानाच्या गोष्टी मांडलेल्या. म्हणजे कोणत्या शास्त्रज्ञाने कोणता शोध लावला, आपल्या पृथ्वीभोवती जेवढे पण ग्रह आहेत ते ग्रह त्यांनी फिरताना दाखवले, ते ग्रह त्या ग्रहांचा शोध कोणी लावला ते सगळं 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 त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि ते सगळं शोधाची माहिती सांगितल्यानंतर मी शेवटी आपल्या माऊलींची मूर्ती आणि ज्ञानेश्वरी त्यांनी तिथं शेवटी ठेवलेली. आणि ते एवढं सुद्धा म्हणले की ह्या सगळ्या ह्या सगळ्या शास्त्रज्ञांनी ह्या सगळ्या गोष्टींचा शोध लावला, पण हा शोध लावण्या अगोदर शिवाजी महाराजांचं नाव म्हणलं की सगळ्यांच्या अंगात उत्साह तर भरतोच. आणि आम्हाला कळलं की आता आम्ही चाललोय, सगळं झालं, नाश्ता बिष्टा आम्हाला दिलं. त्याच्यानंतर आम्हाला शिवाजी महाराजांचे म्हणजे शिवाजी महाराजांचे जे मुलगा म्हणजे कोण, संभाजी महाराज, त्यांचे पण मुलगा म्हणजे शाहू महाराज, शाहू महाराजांचे सरसेनापती पिल्लजराव यांच्या अं, यांच्या वाड्यात आम्हाला नेलं. त्यांचे पाचवे वंशज समीर समीर दादा जाधवराव, त्यांनी आम्हाला त्यांच्याबद्दल सगळी माहिती सांगितली. आणि त्या ती जी सगळी आम्हाला माहिती सांगतात ना, ती माहिती आम्हाला लक्षात राहावी म्हणून त्यांनी आम्हाला एक वही दिली. त्या वहीमध्ये आम्ही ती सगळी माहिती लिहून टाकली. त्याच्यानंतर मी छत्र शिवसृष्टीला जायचं म्हणलं आणि गाडीत सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा गजर केला. कसा? छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. असा आम्ही छत्रपती शिवाजींचं शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि शिवसृष्टीला निघालो. शिवसृष्टीला गेल्यानंतर मी इतकं अप्रतिम आहे ना तिथं बघण्यासाठी, म्हणजे आग्राहून सुटका, शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत काय काय घडलंय त्या सगळ्या गोष्टी त्यांनी तिथं सांगितल्या. परत त्यांनी ना असं थिएटर माहिती ना तुमच्या सगळ्यांना, तसं थिएटर गतच होतं आणि असं वरून एक लावलेलं होतं आणि पुढे स्क्रीन होती. ते आम्ही जर सीटावर बसलेलो का ते सीट आहे ना पुढे चित्र असं इकडं फिरायचं तर आमचं सीट इकडं फिरायचं. मग ते असं वाटायचं की आपण प्रॉपर म्हणजे आपण स्वतः त्या तिथं आहे शिवाजी महाराजांच्या काळात असं वाटायचं. आणि मधून मधून आहे ना तिथून वरून पाऊस पडायचा. असलं खूप मज्जा आली ना तिथं. पण एक मनात खंत होती की नाही बाबा आपण एकटीने मज्जा केली तर तेवढं भारी वाटा नाही, पण जर का माझ्यासोबत माझे गुरु आणि माझे सगळे गुरु बंधू असते ना तर अजून मज्जा आली असती, असं मला खूप वाटत होतं. पण ठीक आहे, काही हरकत नाही, आपण आपण नक्कीच शिवसृष्टीला जाऊ आणि तिथं आपण खूप मज्जा करू, ह्याच्यापेक्षा खूप जास्त धमाल करू. ते झाल्यानंतर मी तिथं सगळं शिवाजी महाराजांचं बरं का, म्हणजे तिथं औरंगजेब माहिती ना तुम्हा सगळ्यांना, औरंगजेबाचे म्हणजे जे दागिने, त्यांचे जे मुकुट, ते सगळं तिथं ठेवलेलं, तलवार वगैरे. आणि तिथे ना अं किल्ले किल्ले माहिती आहेत ना, किल्ले रायगड, सगड, पुरंदरगड, शिवनेरीगड, ते सगळे किल्ले त्यांनी ना असे बनवलेले. म्हणजे मातीने मातीत आपण दिवाळीत कसं किल्ले करतो तसे किल्ले त्यांनी तिथं असे बनवलेले. आणि ते किल्ल्याच्या मागे स्क्रीन होती, त्या किल्ल्यावर काय काय पराक्रम झाल्यात, कोणकोणत्या लढाई झाल्यात, ते सगळं तिथं दाखवलेलं. आणि ते पण खूप छान आहे. तिथं पण त्या किल्ल्यांची कडेला बाजूला माहिती दिलती. ते झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मी फोटो बिटो काढले, मस्त मज्जा केली. आणि इकडं आल्यानंतर मी मला खूप वाटत होतं तुम्ही सगळे यावं, पण काही नाही, आपण पुन्हा वेळेस नक्की जायचं, जायचं ना. रामकृष्ण हरी. एकदा आपण सगळेजण परत शिवाजी महाराजां महाराजांची गर्जना करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. रामकृष्ण हरी.
खूप छान ऋतुजा माऊली. ऋतुजा माऊलीने खूप शिवसृष्टीबद्दल खूप छान माहिती दिली. तुम्हाला आवडली का? यानंतर आपल्या सोबत सायराज माऊली.
रामकृष्ण हरी. तर आज आपण सर्वजण पाहतो आपल्या प्रत्येकाच्या जीवनात, प्रत्येकाच्या आयुष्याच्या टप्प्यावर आपल्याला एक ना एक तरी अशी गोष्ट पाहायला मिळतेच आणि ती प्रत्येकाच्या जीवनात येते. प्रत्येकाच्या जीवनात म्हणजे असा कोणताच व्यक्ती नाही ज्याला ती गोष्ट पाहायला मिळत नाही. ते म्हणजे काय, आपलं ध्येय. ध्येय नाही तर पुढे जीवनाची वाटचालच नाही. म्हणजे आता कित्येकांचं तरी वेगवेगळं ध्येय असतं. काही काहींचं असतं I P S होणं, काही काहींचं असतं कलेक्टर होणं, काही काहींचं असतं पोलीस होणं, काही काहींचं असतं डॉक्टर होणं, काही काहींचं इंजिनियर, अशी लोकांची वेगवेगळी ध्येय असतात. आणि ते आपल्या ध्येयावर तुटून कसं पडायचं हे त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. म्हणजे आता आपण पाहायला गेलं तर पुण्यामध्ये ज्यांना I S बनायचं असतं ते आपल्या ध्येयावर कसं तुटून पडावं हे त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. त्यांनी मना त्यांनी मनाशी एक गाठच बांधलेली असते की मला आता माझं जे ध्येय आहे ते ध्येयापर्यंत मला प्राप्त झालं पाहिजे. आता आपण इतके बालवयामध्ये तरी सुद्धा आपलं आपलं प्रत्येकाचं ध्येय, आपलं सुद्धा प्रत्येकाचं ध्येय म्हणजे काय की कीर्तनकार होणं. कीर्तनकार होणं हे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचं ध्येयच बनलेलं आहे. आपल्या आई वडिलांनी जरी आपल्याला इथं घातलेलं असलं तरी ते आपल्या नशिबात लिहिलेलंच होतं आणि नशिबात लिहिलेलं होतं, त्यामुळे आपल्याला त्या विषयाची आस लागली. आणि जेव्हा आपल्याला त्या विषयाची आस लागते तेव्हा आपलं ध्येय निर्माण होतं. आपणच नाही तर स्वामी विवेकानंद स्वतः सुद्धा म्हणतात. स्वामी विवेकानंद काय म्हणतात तर उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीवर होईपर्यंत थांबू नका. म्हणजे त्यांनी सुद्धा आपल्या बोली भाषेत काय घेतला तर ध्येय शब्द घेतला. कारण प्रत्येकाच्या जीवनात, प्रत्येकाच्या आयुष्याच्या टप्प्यावर, प्रत्येकाच्या जीवनात काय येतं तर ते म्हणजे ध्येयच येतं. जर ज्याच्या जीवनात ध्येय नाही तर त्याचे जीवन पुढं त्याच्या जीवनाला काहीच अर्थ नाही. कारण आता ज्यांनी आज समजा प्रत्येकाने ध्येय बनवलेलं असतं, ध्येय बनवलेलं असतं म्हणजे आता ते ध्येयावरच त्याचं पुढलं आयुष्य ठरणार असतं. त्यांनी आता बारकेपणी काहीतरी ध्येय सुचवले, त्यांनी ध्येय सुचवले त्यामुळे तो मोठा होऊन त्या त्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहे. जर त्यांनी कुठलं ध्येयच ठरवलं नाही तर तो पुढे जाऊन काही होणारच नाही, त्याच्या जीवनात पुढे जाऊन तो मोठा होणारच नाही, त्याची कीर्तीच गाजवणार नाही. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, त्यासाठी आपण आपलं ध्येय सिद्ध केलं पाहिजे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं ध्येय ठरवलं, हिंदवी स्वराज्य ते निर्माण केलं आणि ते छत्रपती संभाजी महाराजांनी पुढे चालू ठेवलं. त्यांनी सुद्धा एकच ध्येय बांधलं होतं की या जनतेला, या आपल्या आपल्यासारख्या साधे सुद्धा जनतेला स्वातंत्र्य भेटावं आणि आपल्यासारखी जी साधी जनता आहे, भोळीभाळी जनता आहे,
त्या जनतेला मुघल, पोर्तुगीज यांच्यासारखे जे दुष्ट लोक आहेत त्या दुष्ट लोकांपासून त्रास नको व्हावा यासाठी आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मनातून एकच ध्येय बांधलं, ते म्हणजे कोणतं? या जनतेला सुखी ठेवायचं. त्यामुळे आज आपण पाहतो चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं नाव कायम अबाधित राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मनात काही ना काहीतरी ध्येय ठरवलं पाहिजे. ज्याप्रमाणे स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं हेच त्यांचं ध्येय होतं. ज्याप्रमाणे आपली श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेतला प्रत्येक म्हणजे प्रत्येक विद्यार्थी त्याने आपल्या मनापासून निश्चितच केलेलं आहे की मी आपल्या संस्थेचं नाव मोठं करणारच आणि संस्थेचं नाव मोठं करणार आणि या समाजाला काहीतरी प्रबोधन करणार आणि पुढे जाऊन मोठा कीर्तनकार होणार आणि आपल्या गुरुजींचं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या देशाचं नाव मोठं करणार. आता आपली संस्थाच नाही, आपल्या गुरुजींनाच नाही, तर कित्येक तरी जणांना वाटतं की आपला आपला भारत हा विश्वगुरु बनावा. त्यासाठी विश्वगुरु बनण्यासाठी आपल्याला काहीतरी कष्ट घ्यायला लागेल, आपल्याला आपलं ध्येय ठरवायला लागेल. आपलं ध्येय हे कीर्तनकार होणं. आपण कीर्तनकार झालो की आपण समाजाला प्रबोधन केलं की त्यातून समाजाने ज्ञानच घेतलं पाहिजे. नाहीतर काय काही कीर्तनकार असे सुद्धा असतात, सासू सुनांच्या गप्पा गोष्टी, असं नाही केलं पाहिजे. तर आताचे कीर्तनकार त्यांना तर काय फक्त पैसेच पाहिजे असतात, तर ते त्यासाठीच कीर्तन करतात. पण आपल्या संस्थेतला आता सुद्धा काही काही कीर्तनकार, काही काही व्याख्याते असे ज्यांचं ध्येय काय आहे की मला समाजाला प्रबोधन करायचे, ते शिवरायांच्या आदर्शाला साक्षी ठेवून आपल्या समाजाला आपल्या समाजाला प्रबोधन करतात आणि त्यांना साक्ष आणि त्यांना बळ देण्याचं काम कोण करतं तर आपले छत्रपती शिवाजी महाराज स्वतः करतात. त्यामुळे आपण आपलं कायम जीवनात एक ना एक तरी ध्येय ठरवलंच पाहिजे. जर संस्थेतल्या आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर आपल्या मनापासून ध्येय ठरवलं की मला कीर्तनकारच व्हायचे, मला या समाजाला ही आताची जी वाया चाललेली पिढी आहे त्या पिढीला सुधारायचे, जर प्रत्येकाने जर मनात आपल्या संस्थेतल्या मुलांनी जर मनात आणलं तर आपला भारत विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार. म्हणूनच सांगतो, आताची जी पिढी मोबाईलमुळे वायाला चाललेली, त्या मोबाईलमुळे वायाला चाललेल्या पिढीला समाजाला प्रबोधन करण्याचं काम आपले श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेत शिकवत आहे. ते आपण मनापासून ऐकलं पाहिजे आणि आपण आपलं ध्येय मनापासून बांधायचं आणि त्या ध्येयापर्यंत कसं पोहोचायचं हे आपण हे आपण गुरुजींकडून खरं तर शिकलं पाहिजे. गुरुजींनी आपलं ध्येय काय ठरवलं, मी घडवणार, ह्याच मातीतली कीर्तनकार घडवणार, आणि त्यांनी घडवली सुद्धा. आज आपण अठ्ठेचाळीस कीर्तनकार पाहतो आपल्या संस्थेत, ते आता फक्त गुरुजींनी ध्येय बांधलं मनापासून आणि त्या ध्येयासाठी सुद्धा त्यांनी काहीतरी कष्ट केले, त्यामुळे गुरुजी त्यामुळे गुरुजींनी ध्येय ठरवलं आणि त्यांचं ते ध्येय अजून पूर्ण झालेलं नाहीये. पण मला नक्की खात्री आहे की त्यांचं ते ध्येय पूर्ण होणार. आणि आपण सुद्धा आपल्या गुरुजींना आदर्श ठेवून, शिवरायांना आदर्श ठेवून आपल्या आई वडिलांची स्वप्न जे आपण घेऊन आलोय, ज्यावेळी आपण आपल्या संस्थेत पहिल्यांदा पाऊल ठेवलं त्यावेळी आपल्या मनात काय विचार होता, मला इथून जायचे तर कीर्तनाचा फेटा घालूनच बाहेर जायचे. मग हा आपण जेव्हा आपल्या मनात विचार आला, संस्थेत आल्याच्या नंतर आपला विचार आला का, आपण ठरवलेलं पाहिजे. जर जेव्हा आपलं ध्येय आहे ते प्राप्त करण्यासाठी आपण कायम ते ध्येयावर तुटून पडलं पाहिजे. जेव्हा आपण ते ध्येयावर तुटून पडेल तेव्हाच आपल्याला पुढे ते ध्येय प्राप्त होणार आहे. तर आता सुद्धा आपण काही काही जण पाहतो ज्यांनी ध्येय आपलं प्राप्त केलेलं आहे आणि त्या ध्येयासाठी ते कित्येक तरी कष्ट केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी आपले जे पुढे जे लक्ष आहे, आपले जे पुढचं जीवन आहे, ते जीवन होण्यासाठी आपल्याला ध्येय गरजेचं आहे. आणि ते ध्येय गरजेसाठी आपल्याला आपली एकाग्रता ठेवली पाहिजे. ज्या क्षेत्रात आपण आपले ध्येय ज्या क्षेत्रामध्ये ठरवलेले आहे त्या क्षेत्रामध्ये आपलं पूर्ण समर्पण आणि एकाग्रता आणि त्या क्षेत्रातला सराव हे तीन गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत. या जर आपल्याला सिद्ध झाल्या तर आपल्याला आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. रामकृष्ण हरी.
खूप छान सायराज माऊली. बघा, सायराज माऊलीने आपल्याला देहावर तुटून कसं पडायचं हे सांगितलं. त्यांनी खरंच खूप सा- छान सांगितलं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ह्याच्यानंतर सई माऊली.
रामकृष्ण हरी. दमले का सगळे बोलले? दमले? रामकृष्ण हरी. पहा, आज आपली श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थे या संस्थेने आपला एक चॅनल उभारला, Maulincha warsa. हा चॅनल का उभारला याचा काहीतरी प्रश्न आपल्या सर्वांनाच पडला असेल. तो चॅनल उभारण्याचं आपल्या गुरुजींचं एकच हे होतं, त्यामागचं एकच कारण होतं की आपल्या या अवघ्या महाराष्ट्रामध्ये जितके काही व्यक्ती आहेत, जितकी काही मुलं आहेत त्यांच्यापर्यंत त्यांच्या ज्ञानाच्या गोष्टी पोहोचव्यात, बरोबर नाही? मग त्यांच्या ज्ञानाच्या गोष्टी पोहोचवण्यासाठी आज आम्ही लोणंदमध्ये गेलो होतो. मी एका ताईंचा फोन मागितला तर त्या मला म्हणल्या की दर ताई का फोन लागतोय बरं तुला? बरं मग त्यांना म्हणलं की आमच्या संस्थेचा एक Maulincha warsa म्हणून एक चॅनल आहे, त्या चॅनलला मला सबस्क्राईब करायचंय. आणि मग मी फोन घेतला त्यांच्याकडून. आता त्यांच्याशी थोडं बोलायला नको का, त्यांनी एवढं माणुसकीने आपल्याला दिलंय म्हणलं. मग मी त्यांच्याशी बोलले. मग त्यांना मी म्हणलं की तुम्ही शिवणकाम करताय, खूप छान आहे, माझ्या मम्मीला पण शिवणकाम करण्याची फार आवड आहे. तर त्या मला म्हणल्या माझी आवड नाहीये ती, माझी परिस्थिती आहे म्हणून मी तसं करते. मला फार वाईट वाटलं. मग मी त्यांना विचारलं तुमची मुलं काय करतात? मग ते मला म्हणले की माझी मुलं दोन्ही मुलं शिक्षण घेतात, दोन्ही मुलं कॉलेजला आहेत, दोन्ही मुलं मोठी मोठी पुण्यामध्ये काम करतात. बरं मग मी त्यांना म्हणलं त्यांचं काहीतरी ध्येय असेल ना? तर ते म्हणले हा, आता माझी मुलगी एम बी ए शिकते. मग मी त्यांना आपल्या गुरुजींचं उदाहरण दिलं.
मग त्या म्हणल्या की जर तुझे गुरुजी इतके शिकून देखील आज कीर्तनकार आहेत, एम बी ए टू कीर्तनकार असे आपले गुरुजी. मग मी त्यांना तसं म्हणलं की त्याच्यामुळे त्या मला आधी काय बोलल्या होत्या की जरी आता माझी मुलगी एम बी ए शिकत असेल, माझा मुलगा मोठ्या पदवीला आहे आता. मग मी त्यांना असं म्हणलं बरं ठीक आहे, तुमची मुलं एवढी मोठी मोठी झाली. त्या मला काय म्हणले की मला माझ्या मुलांना आता या ज्ञानाची गरज नाही, त्यांना काही याच्यामध्ये आता छंद उरला नाही. मग त्यावेळी माझं माझ्या इतकं मनात आलं की त्यांना असं म्हणावं, पण मी ते आवडलं. त्यांना असं बोलायचं होतं मला की अहो तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मुलांच्या मनामध्ये आता अजिबात मनस्थिती नाहीये की त्यांची हे ज्ञान घेण्याची, पण तुम्ही जर तुमच्या मनात आणलं तर तुम्ही दोन्ही मुलांना सांभाळू शकत होता. मग तुम्ही त्यांना बाहेर पुण्याला काहीतरी शिकण्यासाठी, त्यांचं ध्येय प्राप्त करण्यासाठी पाठवलं. मग आता आपण जर पाहिलं गेलं तर छत्रपती शिवरायांचे शिवरायांचे वडील ते जन्माला आल्याल्या मरण पावले. छत्रपती संभाजी महाराजांचे वडील जन्माला आले, ज्यावेळेस ते जन्माला आले त्याच वेळेस त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला नसून देखील ते त्यांच्यापासून दूर होते. मृत्यू झाला नसून देखील ते त्यांच्यापासून दूर होते. मग त्यावेळी त्यांच्या मनाला काही वाटलं नसेल का? मग ह्या दोन्ही लेकरांच्या मनाला काही वाटलं नसेल का की ते जन्माला आले आले त्यांचे वडील मरण पावले? मग जर ते मरण पावले असतील तर आज छत्रपती शिवरायांना आज आपण तुम्ही आम्ही सर्व ओळखतो, त्यांचा जयघोष करतो. असंच कोणी कोणाचा जयघोष करतं का? पण का तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी आदर्श ठरले म्हणून आपण त्यांचा जयघोष करतो, बरोबर ना? आपण आपल्यामध्ये पण असा एक व्यक्ती आहे की त्याला पण खूप मोठं काहीतरी बनायचं, त्याचं पण नाव चंद्र सूर्य असेपर्यंत टिकणार आहे. असं आपल्यात एखादा व्यक्ती असेल ना, असेल ना. आज आपले गुरुजी आपल्यासाठी इतकं काही काही करतात. आणि एकशे चौदा विद्यार्थ्यांची संस्था चालवणं ही सोपी गोष्ट आहे का? पण ते कोणामुळे झालं? कारण त्यांच्या मनामध्ये समोर कुठला जरी आदर्श होता, समोर स्वतःच ध्येय होतं, म्हणून त्यांनी ते टिकवलं. उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, असं आपले स्वामी विवेकानंद म्हणतात. असं कोण म्हणलं बरं मागाशी? आपले साईराज माऊली बोलले. मग ते असं का म्हणले असतील याचा आपण विचार केला पाहिजे. आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, आपल्या आई वडिलांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर ठेवून, जसं श्री माऊली म्हणाले की आपले वडील जर दारू पित असतील आपण त्यांचा आदर्श तरी ठेवला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरी ते आपले वडील आहेत. पण आपल्या जीवनामध्ये पहिला गुरु आपले आई वडील असतात. मग त्यामुळं कर्तृत्व या शब्दाचा अर्थ आपल्या आई वडिलांकडून आपण शिकतो. आपण जन्माला आलोय ते आपल्या आई वडिलांमुळे आलो.
मग त्याचप्रमाणे प्रत्येक देवाला पहा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, असं आपण काही फक्त नावालाच म्हणतो का? अहो ते त्रैलोक्याचा जरी राजा असला, आपले गणपती बाप्पा गण आणि पती, तीन गणांचा पती म्हणजे त्रैलोक्याचा राजा आणि आपल्या ब्रह्मांडाचा मालक असणारा आपला गणपती बाप्पा आजच आपल्यातून निघून गेला. मग तो गणपती बाप्पांना देखील आपली माहिती नाही, समोर आपले वडील आहेत, पण आपल्या आईसाठी त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली की नाही? तर लावली. जर ते त्यांच्या आई वडिलांसाठी तसं करू शकतात, साक्षात ते देव होते, त्यांच्या मनात जर आला असतं त्यांनी काहीही केलं असतं. तुम्ही आम्ही कोण आहे मग? आपण देखील ते करू शकत नाही का? आपल्या जर मनात आलं तर आपण ते करू शकतो. आपण असं मनात का नाही ठेवत? आज जर आपण आपल्या गुरुजींचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून त्यांचं ध्येय पाहून आपण जर आपलं ध्येय निर्माण करत असू तर मग आपलं ध्येय पाहून दुसऱ्यांनी पण आपलं ध्येय निर्माण केलं पाहिजे की नाही? आपण देखील कोणासाठी तरी आदर्श ठरलं पाहिजे की नाही? आदर्श विद्यार्थी कसा असतो? आदर्श म्हणजे आज्ञाधारक असतो. आपल्या गुरूंचे प्रत्येक आज्ञा ही काटेकोरपणे पाळणारा असतो. जसं माऊलींनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये बोलले, एखादी या वेळा श्री गुरूंची या खेळा मन करी सकळा जीविताचे. म्हणजे काय, एखादा जर आपल्या गुरूंचा स्वतः शिष्य आहे, गुरूंनी गमतीमध्ये जरी एखादी अं आपली सेवा सांगितली तरी तो जीवाची बाजी लावून पूर्ण करणारा तो स्वतः शिष्य असतो. मग त्याच प्रकारे आपल्याला आपल्या गुरूंनी, आपल्या आई वडिलांनी गमतीत जरी एखादी गोष्ट सांगितली, एखादी सेवा सांगितली तर ती आपण जीवाची बाजी लावून केली पाहिजे. जर आपण आपल्या जीवनामध्ये एक आपल्या समोर एखादा आदर्श ठेवून आपलं ध्येय ठेवून त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे. खरं सांगते, आयुष्यामध्ये उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दावर नियंत्रण पाहिजे. उत्पन्न जास्त नसेल म्हणजे काय, आपल्याकडे पैसे जास्त नसेल तर खर्चावर आपलं नियंत्रण पाहिजे. नाहीतर आपल्याकडे आपल्याकडे एक शंभर रुपये आणि आपण सगळ्यांना समोरच्याला म्हणतोय थांब मी तुला आज आठवड्याने दोनशे रुपये आणून देतो, असं चालणार आहे का? आयुष्यामध्ये आपल्याकडे शंभरच रुपये देवाने दिले, आपल्याकडे आयुष्यामध्ये आपल्या देवाने आपल्याला एकवीसच कोटी श्वास दिले, तर आपण बावीस कोटी श्वास दिले, येणार आहे का परत? येणार आहे का? नाही. देवाने आपल्याला जेवढे दिलंय तेवढे आपल्याला आपलं भागवायचे. खरं सांगते, आपल्या देवाने कुठली जात दिली, कुठला धर्म दिलाय, कुठला पंथ दिलाय, कुठला संप्रदाय दिलाय, किती आयुष्य जगण्यासाठी दिलंय, याला महत्व आहे का?
नाही. देवाने आपल्याला जितका वेळ जगण्यासाठी दिला तितक्या वेळात आपल्याला काहीतरी करायचंय, तितक्या वेळात आपल्याला आपलं ध्येय पूर्ण करायचंय. तो खरा आदर्श विद्यार्थी. आदर्श विद्यार्थ्यांमध्ये किती गुण असतात? जवळजवळ आपल्या गुरूंनी आपल्याला आदर्श विद्यार्थ्याचे बारा गुण सांगितले. आदर्शामध्ये एक गुण सांगितला, तो नम्र असतो, तो देशप्रेमी असतो. असे अनेक गुण आपल्याला आपल्या गुरूंनी सांगितले. जर आपल्यामध्ये नम्रता आली तर आपण किती काही करू शकतो. ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, नम्र झाला भूताळ. ज्यावेळी आपल्यामध्ये नम्रता येते, आज तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती नम्रता आहे. चेहऱ्यावरती असून उपयोगी का? ते आपल्या मनामध्ये असले पाहिजे. तुमच्या सर्वांच्या मनामध्ये नम्रता आहे याची मला देखील खात्री आहे, कारण आज मी तुमच्या एवढीच आहे, आज मी तुमच्यातच राहते, मी आज तुमच्यातच खेळते, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तरी देखील तुम्ही माझं किती नम्रपणे ऐकताय, ह्याच्यात नम्रता नाहीये का? जसं छत्रपती शिवराय, तुकोबाराय हे आपले छत्रपती शिवरायांपेक्षा थोडे गरीब होते, पण तरी देखील शिवरायांनी स्वतःच्या मनात नम्रता असून देखील काय केलं, त्यांच्या कीर्तनामध्ये जाऊन खाली बसले. त्याच प्रकारे आज तुम्ही, मी इतकं सांगतेय आणि तुम्ही, तुम्हाला सर्वांनाही माहिती असेल, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त ज्ञान आहे हे मला माहिती आहे, पण जे माझ्याकडे आहे ते मला याच्यामध्ये ज्यांच्याकडे नाही त्यांना देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तो प्रयत्न जो मी करते त्याला तुम्ही सगळे माझे साथ देताय. तुमचे खरे मानव तितके आभार कमी आहेत. जैसा गुरु बलवान तो चेला पहलवान. मग आपल्या गुरुमध्ये नम्रता नसेल तर आपल्यात नम्रता आली असती का? आज माझ्या बोल मला जर बोलता येते, तुम्हाला सगळ्यांना बोलता येते, मग आपल्या गुरुजींना बोलता येत नसेल. आपल्यापेक्षा शंभर पटीने सुंदर आपल्या गुरूंना बोलता येते, पण तरी देखील ते आपलं ऐकतात का हो? कारण त्यांना असं वाटतं आज जर मी त्यांचं ऐकलं तर अवघं जग त्यांचं ऐकल. जरी आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा ज्ञान त्यांचं जास्त असलं तरी, म्हणजे त्यांच्यात काय आहे? नम्रता आहे. मग आदर्श विद्यार्थी आदर्श विद्यार्थ्यामध्ये नम्रता असते की नाही? असते की नाही? असते. मग ज्यावेळी एखाद्या विद्यार्थ्यामध्ये नम्रता येते, एखाद्या शिष्यामध्ये नम्रता येते, एखाद्या व्यक्तीमध्ये नम्रता येते, तर याचा हरिख हे देवा. त्यावेळी देवाला काय वाटतो? त्याचा हरिख वाटतो, देवाला आनंद होतो की मी ज्याला जन्म दिलाय तो मी चुकीचं केलंय का? नाही. आज मी आपल्या राधिका मुलींना जन्म दिला, आपल्या देवानी राधिका मुलींना जन्म दिलाय. राधिका मुली इथं कीर्तन करतात, प्रवचन करतात, हे देवाला काय वाटतो? त्यांचा हरिक वाटतो. जसं आपण काहीतरी करून दाखवल्यानंतर आपल्या घरच्या देवाला म्हणजे आपल्या आई वडिलांना अभिमान वाटतो, त्याच प्रकारे देवाला पण अभिमान वाटतो की माझे भक्त काहीतरी करतात. देवाला पण अभिमान वाटतो की माझे स्वतःच माझे भक्त, माझे शिष्य काय करतायत, गुरु करून त्यांचा आदर ठेवून सगळं करतायत. आज देव काय करतो, देव काय म्हणतो, देवाने आपल्याला देवा कशासाठी दिले? देवाचं नामस्मरण करण्यासाठी.